मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये एक नवीन आणि मोठा अपडेट आलेला आहे. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले होते अशा सर्व पात्र महिलांना सतरा ऑगस्ट रोजी एकाच वेळी बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार होते, हे शासनाने यापूर्वी जाहीर केलेलं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फायदा राज्यातील तब्बल एक कोटी चाळीस लाख महिलांना होणार आहे. यासाठी शासनाने तेहतीस हजार कोटींचा अतिरिक्त निधी यापूर्वीच मंजूर केलेला आहे. पण अशा महिलांचं काय की ज्यांनी आत्तापर्यंत फॉर्म भरलेला नाही आहे किंवा काही कारणांमुळे तो रिजेक्ट झालेला आहे आणि त्यांना आता तो रिसबमिट करायचा आहे, तर अशा सर्व महिलांसाठी एक गुड न्यूज आहे. अशा सगळ्या महिला की ज्या एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज भरणार आहेत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे मिळून चार हजार पाचशे रुपये अकाउंटवरती जमा होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे जाहीर करताना बहिणाबाईंच्या एका कवितेचा संदर्भ दिलेला आहे. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. खरं तर राज्यातील आपल्या लाडक्या बहिणींच्या हाताचे चटके काही प्रमाणात कमी करण्यासाठी आपण ही योजना मंजूर केलेली आहे, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नमूद केलं. मित्रांनो, याच प्रकारची महत्त्वाची माहिती तसेच अपडेट्स आपल्यापर्यंत लगेच मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.